नमस्कार मित्रांनो, आता आम्ही चाललोय जेजुरी आणि पंढरीची वारी करायला. भेटू रेल्वे स्टेशनवर. तर नमस्कार मित्रांनो, आता चाललोय थेट पुणे. तर मित्रांनो, आता आपण साताऱ्यात पोचलोय, सातारा जस्ट. तर मित्रांनो, आता आपण जस्ट जेजुरीत पोचलेलो आहे. आता दर्शन घ्यायचं जेजुरीत जाऊन आपल्या खंडोबाचं, आणि तिकडून परत रिटर्न इकडे यायचं निराला. निराला म्हणजे लोणंदला आहे ना पालखी, पालखी लोणंदला आहे. लोणंदला जायचं, पालखीत सहभागी व्हायचं. बघू कसं कसं होतंय. आणि आपले जितूभाऊ <laughs> रामकृष्ण हरी. मित्रांनो, ह्या ट्रेनमधून आपण आलेलो आणि आता आपल्याला निघालेले आहे. रामकृष्ण हरी. तर पुढचं नियोजन काय सुशांत भाऊ?
हा, आता आपण रिक्षात बसायचं आहे.
हा
रिक्षात बसून जायचं आपण जेजुरी गडावर, खंडोबाचं दर्शन घ्यायचं आणि इथनं जायचं निऱ्याला.
हा हा हा
निऱ्यात पालखी पालखीत सामील व्हायचं आणि तिथं आपण चालत आहे का नाही लोणंदपर्यंत जायचं आणि एंड करायचं.
ओके. हा तर मित्रांनो, आम्ही आता मंदिराच्या पायथ्याशी आहे. मंदिरात चाललो आता. दर्शन बघू तुमचं मी करून द्यायचा प्रयत्न करेन, पण बघू कसं कसं होतंय. येळकोट येळकोट जय मल्हार.
D J O M K.
तर मित्रांनो, आता जस्ट दर्शन झालेलं आहे आमचं खंडेरायाचं. मी तुम्हाला पण आता <laughs> तिथं म्हणजे ह्याला व्हिडिओ काढायला, फोटो काढायला परवानगी नव्हती, तरी पण गपचूपमध्ये एक तरी टेक मी घेतला तुमच्यासाठी, कारण तुमचं दर्शन झालं पाहिजे, महत्वाचं आहे. आणि तिथं व्ह्यू दाखवतो तुम्हाला, खतरनाक व्ह्यू आहे. एक मिनिट दाखवतो बघा. जय मल्हार. येळकोट. खंडेरायाचं दर्शन झालेलं आहे मित्रांनो, भारी वाटतंय, मन प्रसन्न झालेलं आहे. महाप्रसाद खातोय. महाप्रसाद नशीब एवढं चांगलं आहे ना की इथला महाप्रसाद आहे ना जेजुरी गडावरचा, हा महाप्रसाद काहीतरी दोन वाजता संपतो, पण आम्ही आम्हाला तो साडेतीन वाजता भेटलाय खायला. येळकोट येळकोट जय मल्हार.
इथून आम्ही दहा किलोमीटर चालणार आहे दिंडीसोबत.
हा
तर आम्हाला खूप छान वाटते चालायला. आणि इथून आम्ही गेल्यानंतर पालखीचं दर्शन घेणार आहे.
हा
दर्शन घेऊन वगैरे तिथं जरा इकडून तिकडून करून संध्याकाळी अकराला ट्रेन आहे आमची.
<laughs> इकडे.
Ramkrishna Hari.
Ramakrishna Hari.
Ramakrishna Hari. Ramakrishna Hari.
जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ.
पालखीत चालण्याचा जो आनंद आहे का नाही तो कशातच नाही बर का, खरी गोष्ट आहे. रामकृष्ण हरी.
आपलं
पन्नासावं वर्ष आमचं हे.
पन्नासावं.
पूर्ण हा वारीच
अरे बापरे,
वारीच
पन्नास पूर्ण झाले हा.
वारीच.
आणि हे एकावन्न वय माऊली.
खरंच खरंच
मस्त एकदम
हा मी हा
पन्नास वर्ष झालं तुम्ही एक वारी करताय.
वारी करते.
हा माऊली, नेतोय आणतोय, नेतोय आणतोय, काय आला की विसरत नाही न्यायला.
बापरे.
काय माऊली पांडुरंग काय हा, घरी नेतोय, वर्षभर चालवतोय फिरवतोय, परत आला की चल बाबा आणतोय, विसरत नाही देवा.
हो. हाय माऊली, माऊली आहेत सोबत काय मामा? हा <laughs> बरोबर, रामकृष्ण हरी, बरोबर आहे.
काय ते एकावन्न वर्ष आमचं. आमचं नाव ज्ञानेश्वर बुधाराम झाडे.
होय, कुठलं गाव तुमचं?
हा, राहायला आळंदीलाच आहे मी, पण पुण्यात असतो मी सध्या, पुण्यातच असतो मी.
होय, वा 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 वा, खरंच तुमचं.
आमचा भाऊ असतो आळंदीत. काय हा, मी पुण्यात असतो. काय हा,
तर मामांचं एक्कावन्न वर्ष आहे पालखीत सहभागी होत्यात आणि माझं हे पहिलंच वर्ष आहे, ते पण अर्धीच पूर्ण नाही कधी केलेली, पण एक दिवस नक्की पूर्ण करेन शंभर टक्के.
हा माऊली, होईन होईन माऊली, पूर्णच करून घेणार तो.
हो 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 हो,
एकदा आलं की तर त्याने हात धरला ना की सोडत नाही माऊली तू.
चला
चल बाबा, कसं बी रडत हसत खेळत तो नेतोच नेतो.
नेतोच नेतो
आणि वारी पूर्ण. आणि आम्ही जाऊन येऊन असतो माऊली एक महिना परतीला बी जाऊन येऊन.
शंभर टक्के. चालतंय चालतंय. रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. मित्रांनो, मी एकच सांगेन की एकदा तरी वारीत सहभागी व्हायलाच पाहिजे. इतका आनंद होतोय ना, थकवा, त्रास, तणाव सगळं टेन्शन बिन्शन मुक्त होऊन इतकं भारी वाटतंय, मन मन साफ होतंय आणि माइंड एवढं फ्रेश होतंय ना, भारी वाटतंय माझ्या इथे. फायनली चालत चालत होऊन लोणंदला पोचलोय आणि माझ्या समोर पालखी पण दिसते. मन प्रसन्न झालंय, मला खूप आनंद होतोय. मी पहिलंच पहिल्यांदाच पाल- पालखीत सहभागी झालोय, इतकं भारी वाटतंय. माऊली माऊली तुकाराम, वा.
ऐसे लाभो भान देगा देवा दान, चरणात ध्यान राहू देगा. अमृताची वेल अमृताचा कुंभ, भक्तीचा मृदुंग वाजू देगा. विठू तुझ्या दारी भेटला श्रीरंग, मन झाले दंग माऊलीचे.
रामकृष्ण रामकृष्ण.
घडो तुझी प्रीत वाढो तुझा संग, जीवनाचा रंग पाहू दे गा.
बरोबर लोणंदमध्ये पालखी थांबल्या, दर्शनाला चाललोय. दर्शन एक नंबर झालेलं आहे आणि आता गर्दी पाहू शकता तुम्ही, बाप रे. तर रामकृष्ण हरी मित्रांनो, आता जस्ट दर्शन वगैरे झालं आणि विशाल शिंदे म्हणून यांचे मित्र आहेत, त्यांनी आपल्या इथे लोणंदमध्ये जेवणाची सोय केलेली. त्यांच्या म- मम्मीने जेवण खूप छान होतं, अं, खूप छान सहकार्य केलं. आता चाललोय आम्ही घरी, रेल्वे स्टेशनवर आहे लोणंदच्या. आता डायरेक्ट कराड. रामकृष्ण हरी. आणि खरंच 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 लय भारी आहे पंढरीची वारी, मस्त वाटलं.
खरंच रामकृष्ण हरी.
एकदा नक्की करा. तिकीट काढत आहेत, रिटर्न कराड. <laughs> हो. तर मित्रांनो, फायनली आम्ही पोहोचलेलो आहे कराडमध्ये. आता चाललोय घरी. वाजलेले आहेत पहाटेचे तीन. व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा.
शेअर करा.
शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.